Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
बुऱ्हाणनगर येथे युवकावर हल्ला प्रकरण, बजरंग दल आक्रमक, त्या वृत्तीला धडा शिकवू, कुणाल भंडारी. आज सोमवारी सायंकाळी अहमदनगरमधील बुऱ्हाणनगर येथे पुष्कर शेलार नामक युवकावर समाजकंटकांनी हल्ला केल्यानंतर बजरंग दल आक्रमक झाले. जिल्हा रुग्णालयात जाऊन सदर घटनेची परिस्थिती जाणून घेत दोषींवर कारवाई करावी अशी मागणी बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी यांनी केली.
भागामध्ये पुष्कर शेलार आणि व्यंकटेश नावाच्या दोन हिंदू तरुणांवरती काही जिहाद्यांनी, त्याच्यामध्ये जुडवा हे दोन जे बंधू आहे, जे गेल्या अनेक वर्षांपासून नागरदेवळे भागामध्ये हिंदूंवरती दहशत निर्माण करण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून अशा बेकायदेशीर कृत्य करत असतात. महिला मुलींची छेडछाड असो, हिंदू धर्मियांवरती दहशत निर्माण करण्याची पद्धत असो, ह्या घटनेच्या पूर्वी 2 महिन्याआधीसुद्धा पुष्करवरती अशाच प्रकारे हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. पोलीस प्रशासनाला या संदर्भातली पूर्ण माहिती असूनसुद्धा या जिहाद्यांवरती कुठल्याच प्रकारचं प्रतिबंधात्मक कारवाई असो किंवा कुठली कायदेशीर कारवाई असो यांनी केलेली नाही आहे. आज या तरुणाला जीवस्य मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यावरती कोयत्यानं व धारदार शस्त्रानं, दगडानं त्याला ठेचून मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. सुदैवानं तो याच्यातून वाचलाय, पण त्याची प्रकृती गंभीर आहे. पोलीस प्रशासनानं याच्या मागील या जिहाद्यांना पोसणारे कोण आहेत, यांना फंडिंग कोण करतं, यांना या कृत्य करण्यासाठी कोण यांना प्रोत्साहन देतं, याची सखोल माहिती घेऊन या जिहाद्यांसोबत यांच्या हस्तकांना, यांच्या जे कोणी आका आहे यांच्यावर सुद्धा या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. अन्यथा या जिहाद्यांना यांच्याच भाषेमध्ये उत्तर या ठिकाणी देण्यात येईल.
सेकंड हँड कार घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.